जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये आज तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोचे बाजारभाव काही प्रमाणामध्ये कमी झालेले आहेत. साधारण तीनशे ते चारशे रुपयापर्यंतचा बाजारभाव मिळाला. प्रामुख्याने मेघदूत आणि साऊ या व्हरायटीला बाजारभाव थोडासा बरा आहे, मात्र इतर व्हरायटीचे बाजारभाव कमी झालेले आहेत. प्रत्यक्षात बाजारभाव किती आहे, शेतकरी काय म्हणतात, आपण जरा जाणून घेऊया. नमस्कार,
नमस्कार नमस्कार, बोला.
काय भाव तर मागतात टोमॅटो आज?
आज कमी झालंय,
काय भाव मागतात?
तीनशे रुपये मागे.
तीनशे रुपये. कुठली व्हरायटी?
मेघदूत.
मेघदूत. कुठून आले?
आष्टी तालुका.
आष्टी तालुक्यातून, खूप लांबून आले. बरं, चला काळजी घ्या. किती क्षेत्र लागवड आहे?
अर्धा एकर.
अर्धा एकर आहे. किती खर्च येतो?
अब साधारण पंचवीस हजार रुपये गेले तर.
यंदाचं सीझन कसं गेलं?
हं?
सीझन कसं गेलं टोमॅटोचं?
टोमॅटोचं काय नाही येत अजून, काय घडलं नाही. स- दुसरा तोडा आहे.
अच्छा, दुसराच थोडा. बरोबर, ठीक आहे. दादा नमस्कार, तुम्ही कुठून आले? आष्टी. आपली कुठली व्हरायटी? मेघदूतच आहे. काय नारायणगावच्या मार्केटबद्दलची काय सूचना?
मार्केटचं काम चांगलं आहे, पण बाजारभाव लय डाऊन आहे.
काम चांगलं आहे. बाजारभाव आज कमी झाले, काल थोडेसे जरा बरे होते. आता नाशिवंत माल आहे, बाजारभाव कमी जास्त होत राहणारच. भाऊ नमस्कार, तुम्ही कुठून आले?
कोतुळवरून आलो आहे.
कोतुळवरनं. कुठली व्हरायटी?
आर्यमान.
आर्यमान.
हो.
काय भाव मागतायत?
बाजारभाव आजचे हायेस्ट आहे पा पाचशे रुपये.
पाचशे रुपये.
हो.
बरं बरं. आपली किती लागवड आहे?
अ, आमची आहे अ, तीन हजार गाडी.
क्षेत्र किती आहे?
क्षेत्र आहे ना आ- अर्धा एकर.
बरं बरं. काय नारायणगावच्या मार्केटला सूचना?
वीस गुंठे. सूचना म्हणजे मालाची आवक थोडी वाढली आहे.
आज आवक कमी होत्या मानाने, काय पंधरा एक हजार क्रेटची आवक होती.
नाही नाही. हो.
बरं, बाकी काय चाल व्यवस्थित आहे?
बाकी हो.
इथं जेवणाची व्यवस्था आहे?
हो, आहेत छोटे मोठे हॉटेल.
इथं काही प्रॉब्लेम वाटला तिथं ऑफिसमध्ये तक्रार करत चला, काही सूचना असेल तर.
हो.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला जो बाजारभाव मिळतोय तो बाजारभाव साधारण कमी झालेला आहे. साधारण साडेतीनशे रुपयाच्या आसपास बाजारभाव मिळतोय. ह्या बाजारभावामुळे शेतकऱ्याचा खर्च निघत नाही. आपल्यासोबत जरा व्यापारी आहे. भाऊ नमस्कार, कैसे मंडी आज?
नमस्कार जी. नहीं, पाँच सौ रुपये तक, चार सौ रुपये तक.
पाच सौ चार सौ. व्हरायटी
मेघदूत गई, आर्यमान गई.
मेघदूतला काय भाव मिळाला?
पाच
पाच पाचशे रुपये क्रेट, पाचशे साडेपाचशे.
पाचशे साडेपाचशे गेली सकाळी.
दादा काय सांगतात ते?
मागितलं त्यांनी पाचशे रुपये.
हो काय?
पाचशेनी मागितलीत. चला पुढे मागे करून टाका सौदा.
डोळे वेळे नका मारू, शेतकऱ्याचे
नाही नाही, हे केवढं चालेल बोल बोला सांगा मॅडम.
हे तुम्हाला मॉलला जाईल.
हा, मग जाऊ दे ना, मला सहाशे रुपयाने गेले.
हो, खरं सांगा, खरं खरं ते लोकांमध्ये गैरसमज नको ना.
पाचशे रुपये रेट चालू, पाचशे चालू.
पाचशेनी मागितलेत ना, मग ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. बाजारभाव चांगला मिळावा अशी अपेक्षा आहे. भाऊ नमस्कार, तुम्ही कुठून आले? श्रीगोंदा. ही कुठली व्हरायटी आहे? मेघदूत. काय भाव मागतायत?
चारशे, तीनशे, साडेतीनशे.
अच्छा, तीनशे, साडेतीनशे, चारशे. काय अपेक्षित आहे? अपेक्षित काय आहे? तर जाईन आपण, बरं ठीक आहे, विक्री झाली पाहिजे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज बाजारभाव मिळतोय आपल्याला तीनशे साडेतीनशे. हा जो बाजारभाव मिळतोय हा बाजारभाव त्या मानाने खूप कमी आहे. बाजारभाव अधिकचा मिळावा अशी अपेक्षा आहे. भाऊ नमस्कार, तुम्ही कुठून आले? टाकळी ढोकेश्वर. ही कुठली व्हरायटी आहे? अरे मान, काय भाव मागतायत? तीनशे साडेतीनशे. काय अपेक्षित आहे? अच्छा, मार्केट डाऊन झालं, बरोबर, खरं आहे. शेवटी नाशिवंत माल आहे, बाजारभाव कमी जास्त होत राहतो. आपल्या सोबत व्यापारी घोलप साहेब आहे. घोलप साहेब नमस्कार. आज तारीख आहे तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस. टोमॅटोला काय बाजारभाव मिळतोय?
टोमॅटो आज तीनशे पासून चारशे पर्यंत होते. चांगले माल चार सव्वा चार.
आता मगाशी एक व्यापारी पाचशे रुपये म्हणाला, एखाद दोन वकल गेला, साऊचे जातात.
साऊचे माल जाते चारशे पाचशे मॉलला चालू.
आर्यमान,
अरे माल आहे तीन ते चारच पकडा.
मेघदूत
मेघदूत आहे तीनशे चारशे सव्वाशे.
एकशे आठ.
एकशे आठ एकदम एक दोन वकले त्याच्यापेक्षा जास्त नाही.
नवीन कुठल्या व्हरायटी मार्केटमध्ये?
नवीन एक परी आलेली आहे, एक गुरु आलेली आहे.
परी आणि गुरु, त्यांना काय बाजारभाव आहे?
हो, ते आहे ती ह्याच पटीत आहे जवळपास साडेतीन चार.
याच पटीत आहे.
हम्म.
आज मालाची आवक थोडी कमी असताना बाजार डाऊन झाले, कशामुळे?
काल काय झालं, पंजाबला खूप पाऊस होता दोन दिवस.
अच्छा, पाऊस खूप झाला.
पिंपळगाव वरून बसवंतचे जे माल पंजाबला जातात ते लोडिंग जवळपास तीस चाळीस चाळीस गाड्यांची थांबली तिथं. ते माल शिल्लक राहिले तिथं, जवळ तीस चाळीस हजार क्रेटला कुणीच घ्यायला नव्हतं रात्री.
अच्छा अच्छा,
त्याच्यामुळे ते बाजार डाऊन झाले. ते माल प्रत्येक अप्रत्यक्षरित्या इकडे सगळीकडे पोहोचले, त्याच्यामुळे थोडेसे बाजार कमी झाले.
बरोबर, ठीक आहे. तर बाजार थोडे कमी जास्त होत असतात. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये शेतकऱ्यांच्या टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळणं अपेक्षित आहे. आज तारीख आहे तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस. भाऊ नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. श्रीगोंदा.
श्रीगोंदा. कुठली व्हरायटी आणली?
अरे मान.
आर्यमान. काय भाव मागतायत?
दीडशे रुपये.
दीडशे रुपयांनी मागतायत फक्त.
हो.
किती क्रेट आहेत?
हे पंचवीस कॅरेट आहे.
पंचवीस क्रेट आहेत. किती लागवड आहे?
लागवड एकरभर.
एकर भर आहे.
हा, शेवटचा तोडा आहे.
शेवटचा दशा, शेवटच्या टप्प्यात बाग आहे. काय किती खर्च आला यंदा?
यंदा एकरी आला एक लाख दीड लाख रुपये आला.
बर बर. मार्केटला काय सूचना?
नाही, मार्केट म्हणजे चारशे रुपये माग.
नाही, आता बाजारभाव कमी जास्त होणं हे काय मार्केटच्या हातात नाही, परंतु इथली व्यवस्था किंवा बाबा इथं सहकार्य चांगले मिळत नाही का, आडतदार त्रास काही देतात का, किंवा काय सूचना असेल तर सांगा ना.
नाही, बाकीचे काय होतं, टायमिंग झाला ना, तर सौदा झाला आपल्या मालाचा, मग त्यांच्या गाड्यावरून यायला टायमिंग झाला तर
अच्छा, बर बर.
अर्धा तास जरी उशीर झाला तरी लगेच म्हणतात की आमची भरती झाली.
अर्धा उशीर झाला तर.
नाही नाही, पण इथं माल खरेदी केल्यावर ते असं म्हणणार नाही, तुम्ही सुद्धा त्यांच्याशी संपर्क ठेवला पाहिजे ना.
आता मोबाईल नंबर नसतो ना आपल्याकडे त्यांचा थोडा.
अच्छा बरं, ठीक आहे, आपण ते तुमची सूचना मार्केट कमिटीला सांगू. तुमचा माल खरेदी केल्यावर त्यांनी तुमचा त्यांचा मोबाईल नंबर दिला पाहिजे.
आमची आमची सूचना अशी आहे की ज्यावेळेस अ, व्यापारी माल खरेदी करीन त्यावेळेस त्यांनी त्या पावतीवरती लिहून दिलं पाहिजे की इतक्या टायमापर्यंत या, त्याच्यानंतर माझी जबाबदारी राहणार नाही.
अच्छा, तुमची सूचना योग्य आहे, त्याची मार्केट कमिटी नक्की दखल घेईल. भाऊ, तुम्हाला काय सूचना करायची?
काय नाही, काय नाही.
धन्यवाद. नारायणगावची मार्केट इतर मार्केटपेक्षा खरोखर चांगली आहे. मागच्या पंधरा दिवसापूर्वी आम्ही हिवरगावला गेलो होतो, तिथे कुठे कोणी कोणाची चौकशी करत नाही, इथे त्या मानाने खूप चांगली आहे. नारायणगावची मार्केट शेतकऱ्यांसाठी चांगली आहे, व्यापारी चांगले, तुम्ही आडतदार मंडळी चांगली आहे. तुमची सूचना आपण त्यांना नक्की सांगू, याबाबतची दखल ते सुद्धा घेतील. बाबा नमस्कार, तुम्ही कुठून आले?
इथलं घोडेगाव नेवासा.
तालुका नेवासा. कुठली व्हरायटी विकायला आणली?
अरे मान
अरे मान, काय भाव मागतायत?
काय मागातच नाही सध्या.
अच्छा, मागतच नाही. किती क्रेट आहेत?
ते शंभर आहे.
शंभर क्रेट आहेत. कितवा तोडा आहे?
तो सातवा आठवा सातवा आहे.
सातवा आहे. म्हणजे टोमॅटो मार्केट आता म्हणजे माल आपला संपत आलेला आहे. ठीक आहे, मी सांगतो तुमच्या मालाची पण विक्री नक्की होईल. काय यंदाचा सीझन कसा गेला टोमॅटोचा?
भारी झाले पण आता सध्याला पडले.
सध्याला बाजार पडलेत. ठीक आहे, आपण तुमचा माल घ्यायला नक्की सांगू.
चालेल.
शेवटचा टप्पा असल्यामुळे थोडंसं बाजारभाव कमी झालेले आहेत, पण कुठला तरी व्यापारी येऊन तुमचा माल घेऊन जाईल. ठीक आहे.
मोठं आपल्याला मोठं लागत ते कसं येईल?
हे जर मी पन्नास रुपयांनी दिलं ते लगेच घेणार.
नाही नाही, पन्नास नाही घेणार, हा माल बारीक आहे.
नाही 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 घेणार नाही.
मग बोला तुम्ही, तुम्ही बोलायचं ते बोला.
नाही, मला मोठं, मी तुम्हाला काय बोललो, मला मोठं लागत, मोठा असेल
हा,
ठीक आहे, त्यांना माल मोठा पाहिजे.
तर मी येईन शंभरने.
नाही नाही, आपण आता मग काय काय रेट नाही विचारलं म्हणल्यानंतर
हा, बारीक कस काय घेईन मी? बारीक थोडी.
आपले किती किती क्रेट आहेत?
स्वस्त दिलं का मग घेणार. माई चाळीस काय.
चाळीस एक आहेत.
हो, मेघदूत आहे.
कुठली व्हरायटी आहे? मेघदूत आहे.
हो, पाच जोडा आहे.
तोडा कितवा? पाचवा तोडा आहे.
हा,
एकरी खर्च किती येतो?
ऐंशी नव्वद हजार रुपये.
कुठलं गाव आहे तुमचं?
जारकरवाडी.
जारकरवाडी.
हा
आता आज बाजारभाव थोडेसे डाऊन झालेले आहेत.
हा, चार वाजता आलो.
सकाळी तुम्ही किती वाजता आले? पहाटे चारला.
पहाटे चारला.
अजून गिऱ्हाईक नाही.
अजून गिराईक नाही. दोघांना दिलता पण ते म्हणले बरेच झाले आता नको, वेळेत माल घेते नाही.
ठीक आहे. अच्छा, दिला होता माल.
समजा माझा माल एक सुपर वकाल पुढे आहे आणि ती ह्या एक वाजे व्यक्तीला दिले, ते म्हणले मला आताच माल पाहिजे, तर तिथेच घेऊन गेले का ते म्हणले आता माल बरीच झाले माझं.
व्यापाऱ्याचं नाव सांगता येईल का?
नाही, ते ओळखीचे नव्हते.
त्यांचा नंबर असेल ना, चिठ्ठी असेल ना?
नाही, काहीच नाही दिलं त्यांनी, म्हणले चल घेऊन.
नाही नाही, असं नाही चालत.
असं हा.
आपण चिठ्ठी घेतली पाहिजे दादा.
नाही, पण ते कायम बाजारामध्ये आहेत ना.
आता तुम्हाला नावही माहित नाही.
हा, म्हणजे असं व्यापारी.
भविष्य काळामध्ये ऐका ना, जो कोण व्यापारी तुमचं टोमॅटो घेईल ना त्यांच्याकडनं चिठ्ठी घ्या, त्याच्यावर मोबाईल नंबर असतो.
हा, हम्म.
त्यातूनही व्यापाऱ्याकडनं फसवणूक झाली तर मार्केट कमिटीचं मागच्या बाजूला ऑफिस आहे,
नाही, बाजार समिती आहे तर तो विषय नाही, पण व्यापाऱ्याला काय जेवढं अं, कमी मध्ये भेटेल का ते स्वस्त ते बघतात.
स्वस्तात मिळेल तर शेवटी ते व्यावसायिक आहे.
आता तो आता ती व्यक्ती आली ना, ती मला म्हणले बुवा काय भाव द्यायचे, त्यांनी म्हणले सुपर तिरंगा मी शंभर रुपयांनी दिलाय. माझं काय म्हणणे का, सुपर तिरंगा प- शंभर रुपयांनी दिलाय ना, साठ सत्तर रुपये तरी द्यायला पाहिजे ना शेतकऱ्याला.
हो, बाजारभाव काहीतरी सांगितला पाहिजे.
हा, काय ते सांगितलं पाहिजे ना. मग यांना व्यापाऱ्यांना स्वस्त दिलं का मग ते घेतात, मग चाळीस पन्नास रुपये दिला का मग ते घेतात.
मी
आज भाडं भाडं चाळीस रुपये गाडीचं, मग तुम्ही विचार करा मग शेतकऱ्याला काय भेटणार?
मार्केट कमिटीला सांगतो, बरोबर आहे. आता थोडा शेवटचा आहे, बाजारभाव डाऊन झालेले आहेत.
मी असं नाही, आता निम्मे इथं आलाय माझा.
अच्छा, निम्मा याच्यावर आलेला आहे.
हा,
पण हे सगळे बारीक माल आहे ना, म्हणजे याला गिराईक हा हो
नाही, हा गोल्टीच आहे ना, मी सुपर माल नाही म्हणतो हा माल. आता याला काय झालं तुम्ही विचारा बरं.
आणि आहे
हा बघा तुम्ही,
हा, बोला की.
त्याच्यामध्ये आहे, पण त्याच्यामध्ये काही बारीक बारीक माल पण आहे ना.
हा गोल्टी गोल्टी नाही.
हे बघा ना, हे नाही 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 मला अहो मुद्दा प्रश्न तो नाही, व्यापाऱ्याचा पण माल पुढे खपला पाहिजे ना.
अहो पण एवढी प्रकारी शेतकऱ्याला एवढं निवडायला वेळ नाही ना, आणि शेतकरी एवढा आहे मालाच लावून धरीत नाही. पण त्याला तेच भाव देतो ना शेतकरी. सुपर माल जर दीडशे रुपये गोल्टी जात असेल ना तर एकशे तीस रुपये चाळीस रुपये देतोच ना शेतकरी.
कमी हा
पण निवड त्यांना पण आहे, शेतकरी मान्य करतो ना,
इथं ठरलेला बाजारभाव तिकडे कमी नाही झाला पाहिजे.
करते तिथे जाऊन. मग आमचं शेतकरी काय म्हणते, तुम्ही गाडी जाऊन बघा, तुम्ही इथं कळकळ घालू नका, तिथं कळकळ घालू नका, इथं असेल तुम्हाला बघून घ्या.
नाही ठीक आहे, आपण त्याची
अहो शंभर शंभर डायरेक्ट तोडी दे, डायरेक्ट तिथे
हा, डायरेक्ट शंभर तोडणार म्हणजे शेतकरी तोडतात.
ठीक आहे ठीक आहे आपण मार्केट कमिटीत सांगू, आपण
डायरेक्ट डायरेक्ट शंभर तोडी निमा निमा खाली गेला का निघतो.
आपण सांगू नक्की सांगू. कोणाचे
काय आमचं बी सोडलंय.
हा,
तुमचं गाव कुठलं?
आम्ही अं, अंबालिका कारखाना, तालुका कर्जत, कर्जतवरून आलोय.
तालुका कर्जतवरून आले. तुमची कुठली व्हरायटी आहे?
अं, मेघदूत
मी
काय भाव गेले?
तीनशे सत्तर रुपये.
तीनशे सत्तर.
हम्म.
आणि खाली करायला गेले काय भावून घेतली?
या स-
तीनशे सत्तरनेच घेतले, आधी चारशे सांगितले होते, तीनशे सत्तरने घेतले.
बरं,
तीनशे सत्तर
चारशेची चिठ्ठी आहे का? चिठ्ठी आहे का तुमच्याकडे?
चिट्ट्या आहे पाडून
फाडून टाकली.
किती फाडून टाकली.
त्यांनी पण टाकले मी असे व्यापारी करतात बघा.
कोणी फाडली? तुम्ही?
आम्ही नाही फाडली ना.
आणि चिठ्ठी कोणी फाडली?
त्यांनीच पाडले, त्यांनीच पाडले.
हा, मग तुम्ही त्याचा एक फोटो काढून ठेवायचा. आपल्याकडे काहीतरी पाहिजे. नाही नाही असं आहे आपल्याकडे नाही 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 ऐका ऐका, चुकीचं नाही.
देतच नाही ते.
आपण टोमॅटोचा जेव्हा लिलाव होतो चिठ्ठी देतात,
नाही नाही, चिठ्ठी होते ना.
येते.
मग चिठ्ठी
चिठ्ठी घेतली की नंतर तिथं त्यांनी काय करतात?
परत लगेच फाडून
अहो आपल्याकडे चिठ्ठी आहे का?
आपल्या काय नाही ना, पण त्यांनी आता फाडली ना, ते घेत नाही.
मग आता उद्या ऐका, उद्यापासून उद्यापासून चिठ्ठी ऐका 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 दादा ऐका ना,
त्यांनी काय केलं त्यांनी काय केलं, ते पैसे चिठ्ठी दिली का नंतर तिथं नवीन चिठ्ठी दिली ना आपल्याला, त्यांनी तयार केली, तिथे गेले नवीन चिठ्ठी
थांबा दोन.
माझी तुम्हाला अशी विनंती आहे, उद्या जेव्हा टोमॅटो व्यापारी घेईल ती चिठ्ठी आपल्याकडे ठेवा, त्याचा एक फोटो काढा. नंतर त्यांनी जर काही बनवेगिरी केली तर आपण त्याची पुन्हा बातमी करू, पण आपल्याकडे त्याचा पुरावा पाहिजे.
अहो तो पुरावा तिकडे गाळ करतात ना, फाडून टाकली.
अहो नाही होत गाळ, मी सांगितलं त्यांना मार्ग, त्यांना मार्ग
हा, आता घेतलं किती फोटो काढायचा.
पहिली चिठ्ठी फाडली ना तुमची, मग
सांगितला ना.
हा, फाडली ना.
परत कसं काय फाडली? मग इथं पॉईंट मी सापडतो व्यापारी.
अहो दादा त्याला नाही पुरावा. ऐका ऐका आपल्याला ऐका ऐका कोणालाही बदनाम नाही करायचं.
मग
हा,
उद्या आपल्या मालाची विक्री झाली का जी चिठ्ठी मिळेल ना त्याचा एक फोटो काढा. नंतर तिकडे जाऊन त्यांनी जर बाजारभाव कमी केला तर आपण मार्केट कमिटीला सांगू.
हा हा मुद्दा बरोबर आहे, फोटो काढला आपला प्रूफ होतो ना.
हा, मग ते बरोबर आहे ना.
हो, आपण तशी काही काळजी करू नका, मार्केट कमिटी तुमच्या सोबत आहे.
हा बरोबर आहे.
चला सावकाश घरी पोहोचवा, पोहोचा, वाहन सावकाश चालवा. नागमोड नागमोडी ना वाहन कुठे त्रास देतात?
वाहनांना पण लय त्रास आहे राव. वाहनांना पण पोलिसांना लय त्रास होतोय. ते कोणते फाट्या
पोंदेवाडी फाट्यावर. काय पोलीस काय म्हणतायत?
काय सारखं ते ऑनलाईन चार्ज मारतात ते.
ऑनलाईन दंड करतायत.
हा.
ठीक आहे, आपण एस पी साहेबांच्या कानावर घालू आपण. अजून काही सूचना आहे का?
रात्रीचा पण त्रास आहे, दिवसा पण त्रास आहे.
अजून काही सूचना आहे? चला धन्यवाद, तुमचा प्रवास सुखाचा हो. भाऊ नमस्कार, आपलं कुठलं गाव?
जारकरवाडी.
आज टोमॅटोचे बाजारभाव थोडेसे डाऊन झालेले आहेत. जे शेवटचे तोडे आहेत त्याला तर गिऱ्हाईक मिळत नाही. काय शेतकरी म्हणून काय सुचवाल?
एक दांगड साहेबांना विनंती आहे, ते ज्यूसची गाडी दरवर्षी चालू करतात, निदान त्या जे माल शिल्लक राहिले हलके माल आहे, त्यांचे भाडे तरी सुटन, त्याच्यासाठी ज्यूसची गाडी मार्केट कमिटीने दांगड साहेबांना सांगून चालू करावी हीच विनंती आहे आमची.
भाडं तरी बा.
दांगड साहेब,
आपले अशोक शेठ डांग,
अशोक
अशोक शेठ दांगड,
हा, त्यांच्या दरवर्षी असतात, निदान आमचं भाडं तरी निघत, शेतकऱ्यापर्यंत नको मागायला.
गेल्या वर्षीपर्यंत त्यांनी ना ज्यूसची गाडी, ज्यूसची माल घेऊन शेतकऱ्यांचे नाही काही तर कमी कमी भाडे तरी करून दिले. आता तुम्ही सांगा, हा माल राहिलाय, त्याचं भाडे कोण देणार नाही आणि नाही काही माल एवढा पण
आणि सगळा माल उरलेला माल जातून तिथे सगळा
हा किमान ज्यूसला घेतला पाहिजे.
हार देणार किंमत ज्यूसला तर कमी कमी या शेतकऱ्याला काही कुठे तरी ओतून तर घरी जाता आलं पाहिजे.
गाडी मोकळी करता येईल.
काय रे
ठीक आहे, ठीक आहे.
आता हे विकतही नाही, मागही नाही येत नाही, असा विषय.
बाहेर.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोचे बाजारभाव थोडेसे कमी झालेले आहेत. तीनशे ते साडेचारशे रुपयेपर्यंतचा बाजारभाव आहे. एखादं वकल जे सुपर आहे ते पाचशे रुपयेपर्यंत गेलेलं आहे. कालच्या मानाने आज बाजारभाव कमी झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर थोडीशी नाराजी पाहायला मिळते. नारायणगावचं मार्केट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुपरिचित असल्यामुळे दूरवरचे शेतकरी या ठिकाणी टोमॅटो विक्री करायला येत असतात. बाजार समितीचे सभापती संजय काळे, संचालक मंडळ या ठिकाणी काम करत असले त्यांचे सगळे सहकारी चांगल्या प्रकारचं नियोजन करत असतात, परंतु बाजारभाव कमी झाल्यामुळे शेतकऱ्याचा हिरमोड होतो. शेतकरी खूप लांबून येतो. कर्जत, करमाळा, बारामती, इंदापूर, सातारा, सांगली इथपासून लोक येतात. का तर इथलं कामकाज चांगलं आहे. आता काही शेतकऱ्यांची अशी तक्रार आहे की बाबा आमचा माल खरेदी केल्यानंतर जर वेळेत आम्ही खाली करायला गेलो नाही तर व्यापारी किरकिर करतात. व्यापारी बांधवांनो, तुम्ही ज्यांचा माल घेतलेला आहे त्यांना तुमचा नंबर द्या आणि एवढ्या वेळात तुम्ही आलात तरच तुमचा माल आम्ही घेऊ, अन्यथा घेणार नाही, अशा प्रकारच्या स्पष्ट सूचना द्या. नारायणगावची मार्केट आपल्यामुळे बदनाम होणार नाही याबाबतची काळजी घ्या. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला देखील विनंती आहे, माल घेऊन येताना आपण वरचा मोडा एक नंबरचा दाखवतो, कधी कधी खालचा माल जरा कमी असतो आणि मग त्याच्यावरनं शाब्दिक चकमक होऊ शकते. दोन दिवसापूर्वी एक व्यापारी शेतकरी जे काय वाद झाला हा दुर्दैव आहे. भविष्यकाळामध्ये व्यापारी शेतकरी या संदर्भामध्ये काळजी घेतील. तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मेघदूत साऊ या व्हरायटीला साधारण साडेतीनशे ते साडेचारशे पावणे पाचशे, एखा दोन वकल पाचशेपर्यंत गेलेला आहे. त्याच्यामध्ये साऊ आहे, आर्यमान आहे, आता नवीन एक दोन व्हरायटी मार्केटमध्ये येत आहेत. याही मा व्हरायटींना बाजारभाव सध्या चांगला मिळतोय. मालाची प्रतवारी चांगली करून आणा की जेणेकरून नारायणगावची मार्केट अधिकाधिक पुढे जाईल आणि शेतकरी बांधवांना चार पैसे अधिकचे मिळतील. जे शेतकरी दूरवरनं येत आहेत, रात्रीचे वाहनं घेऊन येत आहेत, वाहन सावकाश चालवा, इथं मुक्काम सु सुरक्षित करा, सकाळी वाहन सावकाश घरी न्या. आपलं घरी कोणीतरी वाट पाहत असतं याची सदैव आठवण ठेवा. मार्केट कमिटीचे सभापती संजयराव काळे, आपण या शेतकऱ्यांचा दुवा घेत आहे. नारायणगावची मार्केट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे जात आहे, एक जगात टोमॅटो मार्केटचं नाव होऊ लागलेलं आहे. हे नाव चांगलं ठेवण्यासाठी संचालक मंडळ, आडतदार, शेतकरी सगळे प्रयत्नशील राहूया अशीच अपेक्षा. टोमॅटोला बाजारभाव अधिकचा वाढेल अशी ही आशा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.